Happy Diwali all Insta YouTube family.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
गाईज, दिवाळीचा पहिला दिवस नाही दोघींच्या.
हो, सत्याची एक नंबर आहे.
अरे कोणी
तुम्ही झाले तर
This is the
happy आमचा किल्ला गाडी बनवली. आले भेंडून भेंडून वरती चालशी. हो पप्पा, ये यो. तर चिरोट पोरून झालेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. तर आजचा दिवाळीचा पहिला दिवस आणि सकाळ सकाळ मी म्हणजे उठण्या आंघोळ करत होतो, पण आयोने उठणा फेकला, म्हणजे डिशमध्ये ठेवलेला. आता आयोने ते डिश धुवली. आता काय बोलायचा, जाऊ दे बोललो चला.
ते पप्पा तिकडे अख्खा हे केलाय, आता पुसला तुम्ही.
काय आता हे दोघींच्या काय केला पपईचा,
अरे का चिक्कल काय ना घाण काढली ते जिथे काही सुनास लागून थार बोतील.
अरे चिक्कल केला, दुसरा काय केलाय?
काय केला पपईला?
अरे चिक्कल केला, चिक्कल अख्खी पपईचा ते
काय केलं तर माहित.
म्हणजे कापले पण कापता पण येणे का तुझं म्हणणं नीट?
अरे कापला.
सगळे ते चिखलावली पपई चांगली.
आयो काय केला बघ, तुला बघ कशी वायर दाबते का. मी बाथरूम मधून आलो बाहेर, माहिती तुला?
काय ते पपईचा केलाय आय.
हो माहिती आता तुम्ही घाण काढली काय केलं
आपण ते घाण तर डबल काढाच लागणार आहे.
कशी काय?
गाईज, दिवाळीचा पहिला दिवस नाही दोघींच्या.
हो, सत्याची एक नंबर आहे.
अरे कोणी भांडणं केली, तुम्ही काही?
तुम्ही झाले तर हे कान फडान तशी घाण करून ठेवलं सगळं चिक्कल चिक्कल.
अरे असं कुठं घाणार?
अगं आई ते बघूनच मला उलटी येते.
अरे थांबा, दिवाळीचा पहिला दिवस आहे, काला भांडणं करता?
हात नका लावू. काय रे?
काट काटते ती थांब.
अरे सगळं चिक्कल चिक्कल केलाय तो.
कशी कापलीस दाखव आहे पपई.
अरे गर्दी बघ, गर्दी बघ, गाडी बघ काका.
का मी ते इंधनला फोन करते, इंधन भरते पपई तुझी, तुला मी मला पैसे देणार तुझा आता.
बघ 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 बघली.
ती बारबोळी लागलेली आणलं कारण मी काढत काढत
मग तुझ्यावर का आली ती पिसाली?
ते काढून गेले बाहेर त्या मी तिकडं
चुकीचं आहे ना. गाई ती पपई म्हणजे तिने आयवणी आहे ना असा चुरा केला चांगला. असं कापता कापता ही सुरी घेतली, जशी काय धार नाही ना काही नाही, मग तिचा चुरा झाला. मग मम्मीच पिसाली, अक्का घाण केली. कोणची चुकी आहे याच्यात? तुझी चुकी आहे का मम्मीची चुकी आहे? करा करा सांग.
कोणतं?
याच्यात चुकी कोणची आहे, तुझी का मम्मीशी आहे?
अरे तीच आली चिखलाला.
मग चुकी कोणची आहे? तुम्ही पपई वाट लावलीस बोलतो या
तो दिलता इंधन सगळ्यांना बोलतो तुकडा करून दे.
चुकीचं आहे ना या माशाला. Hello guys, happy Diwali, happy Diwali तुम्हाला सगळ्यांना. हॅपी दिवाळी बोल, हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी, happy Diwali
तुला पण happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali all Insta YouTube family.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
Insta YouTube family
Insta YouTube फॅमिलीवर.
आता भांडणं का चालू होती तुमची गौशी?
घाण कमी करतो तुझ्या आजीच कसली घाण करू.
घाण म्हणजे काय केला, फक्त पपई या केली ना जरा ना माझी पण मुलतानी माती काय केली
अख्खी चिखलवली तिने पपई ती चकली. मुलतानी माती नाही ती उठना फेकला.
मग फेकला माझा उठणार. काय बोलायचं आता, काय आंघोळ करायची होती पहिल्या दिवशी उठणार ना आंघोळ करायची फेकला. तर चला खालती जाऊ आणि सगळ्यांना happy Diwali happy Diwali happy Diwali बोलू. काय आता नाश्ता करून घेऊ. आपल्याला अंडा घेतलाय ना, भाकर घेतली ना, भात घातलाय. मम्मीला बनवायचं नाही जेवायला, मग आता मीनीच घातला भात. तर चला आता नाश्ता आपला मस्त प्रोटीन इंटेक प्रोटीन.
ए भुक्या, आमचा आरवा कधी अरे
हार हार बनवतो हार. हे कोणी बनवलं? किती रुपये हार? शंभर रुपयाला. Happy Diwali happy Diwali
video कधी येईल तुझी म्हणून?
happy Diwali. नारळ पोराचा इथे तर पूजन आहे आपल्या गाड्यांचा. तर आता आलो आणि बघू सगळ्यांची भेटवतो.
या ना मग, घे सगळ्यांना व्हिडिओ.
अभी क्या करने वाले हैं हम?
अभी पूजा करने वाले.
पूजे पूजा कर रहे हैं ना हम.
हाँ,
तो नाम क्या तुम्हारा?
मोइन.
इनका
मेरा नाम विकास.
विकास. और दूसरे किधर है? अभी इधर भी है. और नाम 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 बताओ, नाम बताओ
नाम मुफीज अहमद.
तुम्हारा.
मोहम्मद अनफाल.
ओ इधर आना.
इधर आओ, इधर आओ, नाम बताओ. आज क्या है हमारे इधर?
दिवाली है.
दिवाली. और दूसरा अभी क्या करने आए?
पूजा करने है.
पूजा करने आए. नाम क्या तुम्हारा?
अरशद है.
अरशद. लाइक करो, शेयर करो,
लाइक करो, शेयर करो.
शेयर करो, फॉलो करो.
फॉलो करो. <laughs>
ए बोलना के छोटू.
फटाका नहीं बजाया.
लाइक लाइक करो. साहिल भाई को लाइक करो, सब्सक्राइब करो, फॉलो करो,
और हंड्रेड के कर दो, सेंड करो.
सेंड करो.
<laughs> देखते हो क्या?
हाँ देखता हूँ यार, अभी लिया हूँ.
समझता है क्या नहीं कुछ?
मराठी नहीं समझता है थोड़ा बहुत, सर से बोला हूँ ट्यूशन लेने के लिए.
<laughs> पर थोड़ा थोड़ा समझता होगा. हाँ हाँ, मैं सिखाता हूँ ना, तुम बनाओगे क्या?
सेठ के साथ बनाएगा ना हम लोग इधर ही ये
<laughs> बनाओ इधर में, मेरे को ये करो, टैग करो. मिठाई है मिठाई.
कितना है इसमें?
वो देखने का नहीं.
<laughs> घर पे फोड़ो.
हैप्पी दिवाली.
हैप्पी दिवाली सेठ.
जो भी है खुश रहने का.
<laughs>
वो तो बाद में ले लेगा. देख
हे बघ बघतान बघ कसं बाप्पा चेक करतान.
पान तो बिक रहा है.
हा.
अरशद भाई, हैप्पी दिवाली.
चला काय आता बिर्याणी खाऊ. इथं बाजूला बिर्याणी आहे, तिथं आलो. असं असते बघा, यो यो असं असते दात करून. एक नंबर बिर्याणी लागली कोली कोपर सारखी. हॅलो गाईज, आता शेपूची भाजी कापत आहे. आता घरी आलो आम्ही. हॅपी दिवाळी.
Happy Diwali, happy Diwali,
Happy Diwali.
हा दिवाळीला काय आणलं?
happy Diwali, happy Diwali बोल.
हा, हॅपी दिवाळी.
हा हॅपी दिवाळी.
भाजी काय करतात?
बे बे मी पण आहे. बे बे मी. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali. राव दे किल्ला दाखव, चल जायला आपला किल्ला. आपला किल्ला झालेला आहे. असा किल्ला बनवलाय देवांचा, एक हप्ता घालून पण बनवलाय. एक नंबर किल्ला बनवला. शंकरपाली काय शिंगरी का शंकरपाली बनवतो मी. अं, एकटीच बनवतो, मदतीला कोण नाही का? कोण नाही का मदतीला? कशी बसली बघू शकता.
सुना सुना शेवाच्या जोडीला
सोन्याच्या वच्चे आता सोंदी नाही ना, आता सोंदीने गेला असता, सोंदी गेली दापोलला. आता काय
तुमची सगळी पण डोंबल करायची.
ती पण नसं कर ना गावात. बघ पप्पा बघ आता वाट जपतोय. सोन दे बघ, बोलतो काही काम नव्हतं करे तिथं, पण कामाची काम करायची फक्त.
खावाचं काम करायचं
आता झालेलं आहे शिंगऱ्या, शिंगऱ्यात नाही या शंकरबा शंकरबाल्या उडवशील ना तोंडावर.
शंकरपाल्या.
ती आजाम पटाका अक्कल आहे का नंतर? आया घालू पट सूर्यवीरचे जे. आता आपण दुकान उघडूया. चला काय, आता दुकान उघडलेलं आहे, दुकानात बसू जरासा. ए आता दुकानात बसू, संध्याकाळ झालेले आहे. किमती का गप मग आता काय दुकानात उद्घाटन करत लावलेलं आहे. अरे का पटकन हॅपी हॅपी.
बरोबर कापलं, बरोबर कापलं.
माझं केस कसं कापलं? आता मी जिमला जाणार आहे गाईज. अकरा वाजलेले आहेत रातचे. केस कापायला जाम गर्दी होती.
हम्म.
बघू शकता केस कसलं भारी कापलं. कसं कापलं केस?
किती घेतलं रुपये?
रुपये आहे का त्यांनी चारशे रुपये घेतलं.
चारशे रुपये.
मग तुला काय वाटलं फुकाट?
हं.
गाईज बघू शकता, मस्त वाटतं का? भेटन का पोर एक तरी पटन का?
हं, पटक.
पटन का? केस केस मस्त कापलं ना. चला तर गाय तर एकटाच चाललोय जिमला. सिद्धेश पण नाही आहे ना, श्रवण पण नाही. मग चला आता जाऊ जिमला. साईबाबाच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तर ते आपली जिम समोरच्या बाजूला आहे. तर चला आता जाऊ. तो हे बघा साईबाबाचं मंदिर आपला आणि इथं घराचं काम चालू आहे आता सध्या तरी. तर गाडी काही इकडे येईन, स्कूटी पण आतमध्ये नाही नाही. तर चला आता पटापट जाऊ. एकटाच असं ना जिमला कोण नसन, कारण की दिवाळीचा पहिला दिवस आहे. तर चला आता जाऊन आपण जिम पहिला करून घेऊ. आता येते मग असं कुत्रा आपलं म्हणजे आपले असे दोस्त आहे सगळं. दोस्त आलास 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 आला, ये ये. आता सगळं येते ना आला. अरे भाऊ पण आज खाऊ नाही आणला, विसरलो मी. चला गाई तर काल झोपलेलो तो डायरेक्ट आता उठलो. नाश्ता करायला घेतलेला आहे ना. नाश्त्याला येईल आपल्याकडे आठ अंडी आणि इकडं कसली भाजी, मटकीची भाजी ना चपाती आहे. तर का चला आता खाऊन घेऊ. परत बोल हॅपी दिवाळी एकदा.
आता काही नाही बोलायचा.
अरे एकदा बोल. अशी आय्या सोनपापडी अशी नाही, आय्या सोनपापडी बोल.
आता दिले ना सोनपापडी दिली ना. हं, सोनपापडी आया सोनपापडी.
Happy Diwali.
हॅपी दिवाळी. पण डागरा येईल, सोनपापडी कुठं आहे? खोटे आहे, फसवते फसवते, डागरा देते का?
बघ आईने आपल्याला फसवली बघ, दागरा दिली बघ.
या काय अशी डागरा देता ना यो. व्हिडिओ बनवून झालेले आहेत आपल्या, तीन व्हिडिओ बनवले आपण आणि याच्यानं टाइम झाला, संध्याकाळ झालेली आहे आता. जाम टाइम लागतो व्हिडिओ बनवायला, तुम्हाला वाटतं झोपा का ज्या कॉमेडी व्हिडिओ असतो त्यांना जाम टाइम जातो. तर जेवून पण झालेलं आहे, आता अंडी खाली परत. तर चला आता जाऊ कलते जरा बसू दुकानात, टाइम झालाय म्हणजे गर्दी होईना त्या टायमिंगला. एकटा आहे तो काय हे बघा या आवडते काय डागरा ठेवायचे ती खावचे तुला अंडा बाय.
खावायचे तुला डबल लागली मग नाही ना.
आता मोठा बाबून झालेला आहे ते घरा.
ती मटण आहे त्या मटण आहे त्या तुमच्या वरती हा.
काय कुठं आहे मटण आहे का? यो बाई इथं यो तुमचा आमचा किल्ला भारी बनवलाय. हो चला आता सुट्टी नाही घालतो दुकानात, बिअर शॉप मध्ये सुट्ट बिअर शॉप मध्ये पाऊस आलेला आहे. पाऊस दिवाळीच्या टायमिंगला पाऊस पाऊस आलेला आहे. आला
मेड इन जपान.
काही पावसाने अख्खी वाट लावलेली आहे, बघू शकता. जाईन जाईन करून का पाऊस जाई नाही, कौशी पडतोय अजून लगातार पडतोयच, काही नाही काय पाऊस. तर आम्ही इथं फटाके वाजवतो, इथं गॅलरी मस्त जागा भेटली आहे ना.
अजून तिकडं गावांचा माली भेटवतात.
अजून घरून पण इथं सजवा सजवली चालू आहे, दिवा लावायचा कार्यक्रम. तर लक्ष्मीपूजन आज लक्ष्मीपूजन आहे, तर इथं चालू आहे असं गाणी लावलं.
माझे दाखव देवाची पूजा.
कसली पूजा अजून केली नाही का? केली शशा पोत थांबली.
शशी बाप्पा हो जमलाय.
अं, काय इथं असा सजवलाय सगळा. कधी टाइम गेला सजवायला?
नाही जास्त.
आता वरती जाऊन बघू. वरती दिवा तर लावलं, बाकी काय र केलाच नाही काय?
केलाय सगळा केलाय.
केला केला भांडी असते आता. इथं पण झालेलं आहे सजवा सजवी थोडी थोडी, जास्त नाही झाली पण झाली. हे मग वरचा प्रसार का ना तिथे या लाव ना आपलं फुलांची या लाव. पण सजवा सजवी चालू आहे. हे काय करतोय तुम्ही? काय बनवलास? हे नाही हिला जम. इथं रांगोळी काढली, दिवं लावलं, बर बर दिवं लावलं. अजून इथं काही झालं नाही, आतमध्ये चालू असं काम. दिवं लावलं. या वहिनी अजून मेकअप करता. अजून इथं झालं नाही, ते झालेलं आहे जरा जरा सगळा ठीक होता काही, पण पाऊस आला ना, पावसाने वाट लावलेली आहे सगळी. पाऊस आला, पाऊस केव्हापासून पडते माहिती का? अ चार वाजल्यापासून पडते पाऊस, चार वाजल्यापासून पाऊस पडते, जाईच नाही पाऊस. आता पण चालू आहे पूजन, थंडलून थंडलून पाऊस पडत आहे तरी पण पूजन चालू आहे. असा अजून काही फोटो शूटिंग मध्ये थांबलेले आहेत सर्वजण, फोटो काढलेले आहेत, सगळी भिजलेले आहेत, सगळी भिजलेले आहेत, बघू शकता.
डिशूम कर बाबा,
लावू थांब आता, सगळे भिजलेले आहेत, बघू शकता. हॅलो, सगळी भिजली फोटो काढता काढता, सगळी भिजली फोटो काढता काढता, बघू शकता.
मला तर मिठाई आहे का?
आपले कसे फटांगरे लावलेले आहेत.
डिशूम कर बाबा, डिशूम कर दिला, डिशूम कर फटाकडा डिशूम कर, डिशूम.
आतमध्ये किती शॉट आहे यो? पाचशे पाचशे शॉट. कितीचाही आणलास?
पंधरा हजार
पंधरा हजारचा एक गेट आणलाय.
कधी आला?
किती तास वाजन तरी टायमिंग? एक तास. चला आता पेटवत आहे पाचशे शॉट.
मग असा भर. हा लावला.
पेटव. संपलेला आहे, अर्धा तास झाला जास्त. कौशी वाजतंय कधी सातला नसते. दोन तीन चार पाच सहा सात चाललो. आणि दोन्ही बाजूशी लावत होतो, एका बाजूशीच लावतो.
मग राहू दे, इथं येईलच ना.
पाचण्याचा गुलाबी पेटा. चला काय आता वाडायला चाललेलो आम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सहा जण चाललेलो आहोत. तर चला आता बाकीचे कोणच नाही.
बाकी कुठं गेलं मग?
आम्ही आलो फटांगडा न्यावला. किरणदा फटांगडे घेतोय सगळ्यांना. चला काय आता फटांगडे घ्यायला आलो. कुठं आहो इथं श्री समर्थ आमचा की गाईत आता फटांगरे न्यायला आलो ना, यांच्याकडे काहीच नाही फटांगरे. हे क्या
हे दाखव दुकान. अरे
म्हणजे रॉकेट पण नाही, करकरी पण नाही.
हे बीडी बोंब दे.
बी बीडी बॉम्ब आहे, बीडी बॉम्ब आहे, सुतली बॉम्ब शटर लावला असता का?
बीडी बम बीडी बम पण नाही बोलला ना काय शटर लावता आणि मग काय ये तो ये ये क्या है?
बीडी बॉम्ब नसता. हा बॅटरी ये नाही हे आणि ते मात झाला तर दिलं
हा मग तोच बीडी बम.
वही बीड़ी बम.
तो काला
मग तो मग तो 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 बाजूवर तिथे एक आहे. हे मिसाईल के गन है क्या वो?
चिट्टे वाले मलेत का?
मिसाईल वाले का.
सिटी वाली माल भी नहीं है ना.
अरे क्या है मेरे को बता दो.
वात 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 चाहिए मेरे को.
रॉकेट कौन सा ही नहीं है.
रॉकेट बम वाला मिलेगा.
हाँ ये जंगल
दे दो बम रॉकेट दे.
आपके पास क्या है
देखने क्या?
बम रॉकेट
और क्या क्या? बॉम्ब रॉकेट,
हैंड शॉट है, पीस शॉट है, चक्री है, पाउस है, फुल बाजा है, बाम्बू है.
चक्री है,
बांबू बांबू दिखाओ.
बांबू कौन सा होता है? बांबू क्या होता है?
ये बांबू
बांबू म्हणजे वरचा
वरती शॉट.
डेंजर. आता पनवेल आलो फटांगरे नेवला.
तोच राहिलाय, तो बारका आहे ना तो.
ये थांब आप.
सांग ना मध्ये
पनवेल मध्ये पटवर्धन हॉस्पिटलच्या समोर श्री गुरुदेव दत्त फटाका स्टॉल.
चला काही आता इशी रॉकेट घेतलेला पण आहे. या बाई ये उद्यासाठी घेतलं अर्धा आजूबाजू साडेतीन हजार
मी पण नेलं. साडे साडेतीन हजाराचं आहे ते. हे काय खोटा जातंय ते दोनशे रुपये दोन पटीने पैसे सांगते.
नाही रे, हे आता घेतलं तीन रॉकेट झालं पाकिट, तीन पाकिट झालेले आहेत गाईज.
हे पण फुकट आणलं तो बोलला. मी नाही आणलं तो बोलला पैसे.
चला आता वाजवायला जाऊ वाडाले. आता वाडाले आलेलो फटांगरे वाजवायला. आम्ही आम्ही सर्वजण वाजवत आहोत फटांगरे, बघू शकते. तिथला जो पेटलाय का इच्छा आहे. आता फटांगरे वाजवायला आलो आणि इथं मागच्या बाजूला इथं काय कोण पोलीस बिलीस नाही, पुढच्या बाजूला पोलीस आहे. हे असं.
ओ नाईस बेबी.
वाडा लेक बघू शकता, एकदम मस्त म्हणजे सगळा पेटलेला आहे वाडा लेक. आणि इकडं म्हणजे एकमेकाच्या अंगावर पटांग रोडवतान नाव बघू शकता, महानगरपालिका वडाळा लेक. ले, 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 ले. ले, थांब. थांब. ठेव ना.
यो तो यो
जायचा.
This is the end.
चला बघू शकता कुत्रा झोपलेला आहे ना. मी निघलो इथं जिमला जावला, बॅग बी उचलून. तर चला आता काही जाऊ जिमला. तो चार पाच तास झाला जिम करतोय. मी पण आश्चर्यचकित झालो, जो आयला आवश्यक जिम करतोय. माझी मागची आधी येऊन पण अजून झाली नाही त्याची. झाली का अजून जिम का नाही? आता संपलेली आहे त्याची पण जिम आणि माझी पण जिम झालेली आहे. तर काही चला घरी जाऊया आता. आणि घरी जाऊन खूप खोट्या काही पाच पाच तास जिम करता का कोण असं मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
तुझ्यावर थांबलेलो मी.
यो बघा, यो पोऱ्या करते पाच पाच तास जिम.
तुझ्यावर थांबलेलो मी.
काही नाही, माझ्या जेव्हा थांबला तो तर दोन वाजलं काहीच, तरी पण अजून जिम करत होता. बोललो काय आता त्याला म्हणजे बॉडी मानव घेतली त्यांनी जरा. तर चला आता घरी जाऊ आणि काय खायचं असेल तर तू काय खाशील?
अंडी खाते.
अंडी मी प्रोटीन मारतो आणि खातो. घरी बघू काय बनवलंय. तर चला आता बंद करू जिम. झाली दोघांची पण.